दिवाळी विशेष recipe मध्ये तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये अगदी सहज आणि सोपा कुणालाही जमेल असा पदार्थ करतोय, जो करताना बऱ्याच अशा बारीक सारीक टिप्स तुम्हाला इथं सांगितल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं कमीत कमी तेलामध्ये केलाय, रोजचे कांदे पोहे वापरून केलाय आणि त्याचबरोबर महिनाभर टिकणारा कुरकुरीत असा पदार्थ सुद्धा केलाय. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी काय केलं, पाव किलो पोहे घेतले. रोज आपण कांदे पोहे करताना जे पोहे वापरतो तेच पोहे इथं आपल्याला घ्यायचे. फक्त पोहे घेण्याच्या आधी एकदा चाळून घ्यायचे. त्याचबरोबर पोह्यामध्ये कोणता कचरा किंवा पोह्याची साल तर नाही ना ते सुद्धा आपल्याला चेक करून घ्यायचंय. तर इथं पाहू शकताय मस्त असे निवडून हे पोहे मी घेतले होते, सध्यासाठी बाजूला ठेवायचं. त्याचबरोबर इथं आपल्याला इतर देखील साहित्य लागणार आहे, पण हे मी साहित्य किती आणि कसं घेतलं नंतर मी तुम्हाला सांगेल. सध्या तरी आपण हे सुद्धा साहित्य बाजूला ठेवूया. आता इथं गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये जे आपण घेतलेले पोहे आहेत ते निम्मे पोहे यामध्ये काढायचे आणि फुलाचे वरती छान असे पोहे भाजून घ्यायचे. मंद आचेवरती जर का पोहे भाजले तर एक तर काय होतं, पोहे आपले जास्तच कडक बनतात आणि सगळ्यात महत्त्वाचं जर का पोहे भाजतानाच आधीच जर ह्यामध्ये तेल घातलं तर पोहे आपले तेलकट आणि त्याचबरोबर नीट सुद्धा फुलत नाही. तर इथं पाहू शकताय पोहे घातल्यावरती सतत हलवत हलक्या हाताने पोहे आपल्याला भाजून घ्यायचे. हलक्या हाताने पोहे भाजून घेतल्यामुळे एक तर काय होतं, अजिबात पोह्याचे तुकडे सुद्धा होत नाही आणि अख्खे अख्खे आपले पोहे चिवड्यामध्ये छान दिसतात. तर इथं पाहू शकताय छान असे फुलाचे वरती पोहे आपण भाजून घेतले. एकूण 7 ते 8 मिनिटातच पोहे आपले व्यवस्थित भाजले जातात. आपले पोहे परफेक्ट असे भाजले गेले हे कसं ओळखायचं तर तुम्हाला इथं दिसत असेल पोहे आपले थोडेसे अकसल्यासारखे दिसतात, ह्याचा अर्थ पोहे व्यवस्थित भाजले गेले. आता यामध्ये काय करायचं, एक पळी तेल घालायचं आणि फुलाचे वरती छान असे पोहे तांबूस रंग येईपर्यंत फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही इथं पाहू शकताय आता सुद्धा काय केलं, हलक्या हाताने पोहे चांगले भाजून घ्यायचे. तुम्हाला इथं दिसत असेल तेल घातल्यापासून एकूण 7 ते 8 मिनिटात व्यवस्थित पोहे आपले भाजले गेले. ह्यापेक्षाही जास्त भाजू नका. तुम्हाला इथं दिसत असेल मगाचपेक्षा पोहे मस्त असे फुलल्या गेले. त्याचबरोबर खुसखुशीत सुद्धा आपले हे पोहे तयार झाले. लगेचच काय करायचं, एका पसरट थाळीमध्ये किंवा ताटामध्ये हे काढून घ्यायचे. जे आपण पोहे भाजून घेतले ते अशा पद्धतीने थाळीमध्ये किंवा ताटामध्ये पसरवून ठेवल्यामुळे पोह्यामध्ये वाफ निर्माण होत नाही आणि त्यामुळे अजिबात आपले भाजलेले पोहे मऊ सुद्धा पडत नाही. तर चला ताटामध्ये हे पोहे काढून घेतले, उरलेले सुद्धा पोहे अशाच पद्धतीने कढईमध्ये घालायचे. हलक्या आचेपर्यंत मोठ्या आचेवरती पोहे तेल न घालता भाजायचे आणि पुन्हा तेल घालून चांगला असा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर चला हे सुद्धा पोहे आपले भाजून झाले. मगाच्याच थाळीमध्ये हे सुद्धा पोहे काढून घ्यायचे आणि ह्याच कढईमध्ये बाकीचं जे साहित्य आपण घेतलं ते सुद्धा तळून घ्यायचंय. तर त्यासाठी मी काय केलं, 3 पळी तेल गरम केलं. खूपही तेल आपल्याला वापरायचं नाहीये, एवढ्या तेलामध्ये भरपूर आपलं साहित्य तळून होतं, त्याचबरोबर फोडणी सुद्धा आपली तयार होते. तर काय केलं, मध्यम असं तेल गरम करून घेतलं आणि सगळ्यात आधी अर्धा वाटी काजूच्या पाकळ्या घालायच्या. तर काजू आपल्याला छान असे फोडून घ्यायचे, त्यामुळे काय होतं, काजूमध्ये काही कीड किंवा खराब काजू असतील ते सुद्धा आपल्याला काढता येतात. तर काजू मध्यम गरम तेलामध्ये तळून घेतल्यामुळे एक तर काय होतं, मस्त असे एकसारख्या रंगावरती तांबूस हे काजू आपले तळून होतात. तर चला 2 ते 3 मिनिटातच काजू व्यवस्थित तळून झाले, पूर्णपणे तेल निथळायचं आणि एका बाउलमध्ये हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे. आता इथं काय केलं, पाववाटी बदाम घेतले. तर बदाम मी काय केलं, तर एका बदामाचे अर्धे तुकडे करून घेतले होते. तुम्हाला इथं काजू आणि बदाम किंवा बाकीच्या साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथं काय केलं, बदाम सुद्धा काजू प्रमाणेच मस्त असे तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतले. तर चला हे सुद्धा तळून झाले, मगाच्याच बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता इथं काय केलं, अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. खोबरं सुद्धा आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाहीये, हलकासा लाल रंग आला की लगेचच काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं, खोबरं सुद्धा आपलं जास्त असं कडवट खाताना लागत नाही. आता ह्यामध्ये पाववाटी मनुके घालायचे. मनुके छान असे फुलले की लगेचच ते सुद्धा त्याच मगाच्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता ह्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घालायचे. तर शेंगदाणे छान असे आतपर्यंत तळल्या गेले पाहिजे, त्यामुळे काय करायचं, मंद आचेवरती शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे. तर चला शेंगदाणे छान असे सालतडकेपर्यंत आतपर्यंत तळल्या गेले, लगेचच काय करायचं, ते सुद्धा मगाच्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता ह्यामध्ये एक वाटी कढीपत्ता घालायचा, त्याचबरोबर आवडीनुसार मिरच्या घालायच्या. तर ह्या चिवड्यामध्ये आपण अजिबात लाल तिखट किंवा कोणताच मसाला वापरत नाहीये, त्यामुळे मिरचीचं प्रमाण इथं मी माझ्या आवडीप्रमाणे थोडंसं जास्त घेतल्या होत्या. आता काय करायचं, मिरची आणि कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. मिरची आणि कढीपत्ता जर का मऊ राहिला तर एक तर काय होतं, चिवडा आपला मऊ पडू शकतो, त्यामुळे हे साहित्य आपल्याला छान असं कुरकुरीत तळून घ्यायचंय.
तर चला 2 ते 3 मिनिटातच छान असं हे कुरकुरीत तळल्या गेलं. आता ह्यामध्ये पाववाटी डाळवं घालायचं. डाळवं तळायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे बाकीच्या साहित्यासोबत न तळता फोडणीमध्ये हे सुद्धा मी तळून घेतलं. तर इथं पाहू शकताय 2 ते 3 मिनिटातच व्यवस्थित डाळवं भाजलं गेलं. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं. पुन्हा ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा चांगलं मिक्स केलं आणि आता आपण ही तयार केलेली फोडणी जे आपण भाजून घेतलेले पोहे आहेत ते त्यामध्ये ही फोडणी मिक्स करायची. आपण जर का भाजून घेतलेल्या पोह्यावरती बाकीचं तळलेलं साहित्य काढलं असतं आणि त्यावरती जी तयार केलेली फोडणी ती घातली असती तर जी फोडणी घातलेली ती पोह्याला न लागता बाकीच्या साहित्याला लागली असती आणि त्यामुळे शेवटी शेवटी काय होतं, चिवड्याचा मसाला खाली डब्याला तसाच राहतो. तर इथं पाहू शकताय मस्त असं पोह्याला फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता ह्यामध्ये तळलेलं सगळं साहित्य घालायचं. तर एकूण तळलेलं सगळं साहित्य बरोबर पाव किलो भरलं, त्यामुळे पोहे आपण पाव किलो आणि तळलेलं साहित्य पाव किलो असं मिळून अर्धा किलोच्या प्रमाणात परफेक्ट असा इथं आपण महिनाभर टिकणारा पोह्याचा चिवडा तयार केला. आता आपण जे घातलेलं तळलेलं साहित्य आहे ते सुद्धा पोह्यामध्ये चांगलं असं मिक्स केलं आणि ह्यामध्ये थोडेसे बाकीचे सुद्धा जिन्नस घालून घ्यायचे. तर त्यामध्ये 1 चमचा पिठी साखर घातली, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरे पावडर आणि छोटा चमचा काळं मीठ सुद्धा घालून घेतलं. आता इथं तुम्हाला काळं मीठ वापरायचं नसेल तर एकदा काय करू शकतात, अर्धा चमचा अमचूर पावडर किंवा अर्धा चमचा चाट मसाला सुद्धा वापरू शकतात. आता हे घातलेलं साहित्य सुद्धा पोह्याच्या चिवड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पोह्याचा चिवडा कालवताना तुम्हाला आवाज येत असेल काय कुरकुरीत खमंग हा चिवडा आपला तयार झालाय. असा जर का चिवडा केला तर अगदी महिनाभर जसाच्या तसा राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं अजिबात डब्याच्या खाली जरा सुद्धा फोडणी किंवा मसाला सुद्धा चिटकलेला राहत नाही. तर तुम्ही सुद्धा हा कुरकुरीत कांदे पोहे वापरून घरी चिवडा करून पहा, कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, खाल्ल्यावरती कुणाला कळतही नाही की आपण हा चिवडा अजिबात न तळता केलाय. तर वाट कशाची पाहताय, यंदा दिवाळीला हा घरी चिवडा करा, कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या parmparik recipe बरोबर. तोपर्यंत.